नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सर्वांचाच आवडता दिवस स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट या सुवर्ण दिवसाविषयीची माहिती किंवा भाषण घेणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, माहिती सुरुवात करूयात. नमस्कार. आज भारत देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस. इंग्रजांच्या जुलमी राजवटीतून भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाले. देशाचा स्वातंत्र्य लढा दीडशे वर्ष चालला. अखेर भारतीयांच्या प्रबळ इच्छाशक्तीने आणि कृतीने इंग्रजांना आपल्या देशातून हाकलून लावले. पारतंत्र्यात असताना प्रत्येक काळात स्वातंत्र्य मिळवण्यासाठी देशवासियांचे प्रयत्न सुरू होते. अठराशे सत्तावन्नला राणीच्या जाहीरनाम्यानंतर देशात ब्रिटिशांचे शासन अधिक सदृढ झाले होते. या जुलमी शासनाचे समूळ उच्चाटन करण्यासाठी मुंबई, कोलकाता, मद्रास प्रांतात विशेष प्रयत्न झाले. विविध पक्षांची स्थापना तसेच वृत्तपत्रांतून शासनावर टीका केली जात होती. अनेकांना सरकारविरोधात बोलल्यामुळे कारागृहात जावे लागले, तरी त्यांनी त्यांचे कार्य सुरूच ठेवले होते. म्हणून आज आपण स्वातंत्र्यात आणि आनंदात राहत आहोत. देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी नेताजी सुभाषचंद्र बोस, सावरकर, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, खुदिराम बोस, चाफेकर बंधू यांच्यासारख्या क्रांतिकारकांनी सशस्त्र क्रांतीचा अवलंब करायचा ठरवले. इंग्रजांशी स्वातंत्र्यासाठी लढाई सुरू झाली. हजारो स्त्री आणि पुरुषांनी या लढ्यात भाग घेतला. अनेक क्रांतिकारक जोखडातून हसत हसत फासावर गेले. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. अखेर इंग्रजांच्या दीडशे वर्षांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन आपण स्वतंत्र भारताचे नागरिक बनलो. तो दिवस म्हणजेच पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस होय. म्हणूनच हा दिवस भारताच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने कोरला गेला आहे. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी अनेक मोठ्या नेत्यांनी, समाजसेवकांनी तसेच क्रांतिकारकांनी आयुष्य वाहिले. नेत्यांसह प्रत्येक भारतीय व्यक्तीही या लढ्यातला लढ्यात उतरला होता. म्हणूनच आपण स्वातंत्र्य मिळवले.
दुसरीकडे बंकिमचंद्र चटर्जी यांनी लिहिलेले वंदे मातरम हे प्रत्येकामध्ये स्फुरण चढवत होते. या गीताचे स्थान जनगणमन या राष्ट्रगीताच्या बरोबरीचे आहे. हे गाणे स्वातंत्र्याच्या लढ्यात लोकांना मोठ्या प्रमाणावर प्रेरणा देणारे होते. स्वातंत्र्याच्या लढ्यात प्रत्येक क्रांतिकारकाच्या तोंडावर हे गीत होते. वंदे मातरम वंदे मातरम सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम मातरम वंदे मातरम वंदे मातरम वंदे मातरम. असे शब्द कानावर पडले की आपोआप आपण भारतीय असल्याचा अभिमान वाटू लागतो. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर भारत देशाने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. विज्ञान व तंत्रज्ञान, कृषी, आरोग्य, शिक्षण व वाहतूक अशा अनेक क्षेत्रात नेत्रदीपक प्रगती केली आहे. परंतु त्याचबरोबर अनेक समस्याही आपल्या देशाला भेडसावत आहेत. महागाई, भ्रष्टाचार, जातीवाद, व्यसनाधीनता, अत्याचार या सर्व समस्या आवासून आपल्यासमोर उभ्या आहेत. अनेक अडचणींवर मात करत आपण स्वातंत्र्य मिळवले आहे. हे स्वातंत्र्य टिकवून ठेवायचे असेल तर आपण या समस्यांना सामोरे जाऊन या समस्या मुळातूनच नष्ट केल्या पाहिजे, तरच आपला भारत देश सुजलाम सुफलाम बनेल. भारताच्या स्वातंत्र्यासाठी ज्या हजारो प्रखर राष्ट्रभक्तांनी, क्रांतिकारकांनी, नेत्यांनी आपले बलिदान दिले त्या सर्वांना माझा कोटी कोटी प्रणाम करून मी माझे भाषण थांबवते आणि एवढेच बोलू इच्छिते. रंग बलिदानाचा त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम, भारत माता की जय. विद्यार्थी मित्रांनो, ही माहिती किंवा भाषण तुम्ही तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. खेळा, खा, खूप अभ्यास करा, खूप आनंदी राहा, खूप मस्त राहा. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक. शाळेमध्ये हे भाषण तुम्ही म्हणू शकता.